मित्रांनो, मोतकं साफ करण्यापासून बनवण्यापर्यंत खूप वेळ जातो, पण ही झटपट बनवलेली मोदकांची झणझणीत रेसिपी नक्की संपूर्ण video बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमच्या घरी ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मम्माच काहीतरी चटपटीत बनवते, चला बघूया मम्मा काय बनवते ते.
आज आणले मोदक मच्छी. मोद मोदकं म्हटले ना खाण्यासाठी फार रुचकर लागतात, पण साफ करण्यासाठी फार कंटाळवाणी असतात. तर अगदी सोप्या पद्धतीने कशी साफ करायची आणि ही रेसिपी कशी करते ती तुम्ही शेवटपर्यंत बघा. अगोदर आहे ना मोदकं कशी साफ करायची अगदी सोप्या पद्धतीने. कैचीचा वापर केल्यामुळं कसं आहे ना पटापट ही साफही होतात आणि वेळ कमी लागतो. अगोदर मी सगळी साफ करून घेते. बघा मोदकं आपली छान कापून झालेली आहेत. आता म्हणाल ना ते फक्त थोडंसं जर काय असेल घाण पोटामध्ये तर ती काढून टाकायची आहे. मोदकं बघा संपूर्ण साफ करून झालेली आहेत, पण आता ह्याच्यापेक्षा मोठं काम म्हणजे आहे ना हे मोदकांवरती जे खवली असतात ना ते साफ करणं, तर ते आपण झटपट करूया. अगोदर मी मोदकं बाउलमध्ये घेते काढून. त्याच्यामध्ये आहे ना मी थोडंसं जाडं मीठ टाकते. तुमच्याकडे जाडं मीठ नसेल ना तर बारीक मिठाचाही वापर करू शकताय. आता आहे ना हे आपल्याला फक्त अशी चोळायची आहे. बघा किती छान पटापट निघतंय. बघा आपलं मीठ लावल्यामुळे आहे ना पटापट साफ झालेली आहे. पाणी टाकून आहे ना स्वच्छ करून घेते.
बघू शकताय तुम्ही पाण्याचा कलर किती वेगळा झालेला आहे. तर आता हे अगोदर मी काढून घेते. हे बघा, आपली खवलं सगळी बाजूला झालेली आहेत आणि मोतकं सुद्धा छान साफ झालेली आहेत. अजून आपल्याला एकदा एका पाण्यातून काढून घ्यायची आहे. परत बाउलमध्ये टाकते. आता जर कुठे राहिलं असेल ना तर तेही साफ होऊन जातील, म्हणून परत एकदा फक्त हलक्या हाताने आपल्याला हे बघ आता जे राहिले होते ना ते सुद्धा खवलं निघालेली आहेत. पाणी टाकून आता स्वच्छ धुवून घेते. पाण्याचा कलर तुम्ही बघू शकताय, मगाशी एकदम डार्क होता, आता लाईट झालेला आहे. मित्रांनो, मोतकं मच्छी मी कमी साहित्यात बनवते, त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. अगोदर हे आहे ना मी खलबत्त्यामध्ये टेचून घेणार आहे. मी कोथिंबीरच्या दांड्यांचाही वापर करतेय, त्याने एक छान स्वाद वाढतो. बघा आपला अद्रक, मिरची, कोथिंबीर, लसूण सगळं टेचून झालेलं आहे. इकडे मी आंबा सुद्धा घेतलाय. ही मोदकं साफ करून घेतली होती मी, तुम्ही बघितली, दोन तीन पाण्यातून नंतर धुवून घेतली. चवीनुसार मीठ टाकते. माझा हा घरगुती मसाला आहे तो टाकते. थोडी हळद टाकते, थोडी कोथिंबीर टाकते आणि जो आंबा घेतलाय ना तो आंबा टाकते याच्यामध्ये. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचे. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता सुरुवात करते बनवायला. तेल आहे ना या रेसिपीला बऱ्यापैकी टाकायचे. अद्रक, कोथिंबीर, मिरची आणि लसूण टेचून घेतलं होतं ना ते तेलात टाकते.
मसाला आपला छान फ्राय झालेला आहे. ती मोतकं घेतली आहेत ना, ती मोतकं टाकते याच्यामध्ये. ते हलक्या हाताने आहे ना आपल्याला सगळीकडे फिरवून घ्यायचंय. आता बघा हे आपले छान लावून झालेले, म्हणजे व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता जे मोदकांचा मसाला राहिला होता ना, ते थोडंसं पाणी मी याच्यात टाकतीये, म्हणजे फक्त भांडं धुवून घेतलेलं आहे मी. आणि पाच मिनिटं फक्त वाफेवर ठेवून देणार आहे. मंद आचेवर याला छान शिजून द्यायचंय एक पाच मिनिटासाठी. पाच मिनिटं झालेली आहेत, खोलून बघूया. बघू शकताय मसाला किती जबरदस्त तयार झालेला आहे. ते फक्त हलक्या हाताने हलवून घेते. मग आवडेल ना तुम्हाला ही अशी चटणी. गॅस बंद करते आता. मित्रांनो, मोदका बनवायला खूप उशीर लागतो, म्हणजे साफ करण्यापासून बनवण्यापर्यंत आणि कमी साहित्यामध्ये झटपट बनवलेली ही मोदकांची रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.